लाईव्ह चॅटवर स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह घेतलो आणि लाईव्ह मधातूनच कट झाला, त्यामुळं नंतर लाईव्ह आलो. स्वागत आहे सर्वांचा. आता आडवा लाईव्ह घेतलेला आहे. या लाईव्हला व्ह्यूज येतात की नाही पाहूत म्हणलो. चला, अगोदर लाईव्ह आलो आणि लाईव्ह आल्याच्या नंतर लाईव्हला म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेममुळं लाईव्ह कट झाला, त्यासाठी डबल लाईव्ह घेतला. डबल लाईव्ह घेतला तर त्या लाईव्ह झाला आडवा. पाहू त्या आडव्या लाईव्हला व्ह्यूज येतात की नाही, कारण त्या आडव्या लाईव्हला व्ह्यूज येतच नाहीत, पहिली तर गोष्ट. त्यातल्या त्यात आपण घेतलो लाईव्ह आडवा. बोला, मॅसेज करा. नवीन कोणापर्यंत जर लाईव्ह व्हिडिओ पोहोचत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट जरूर करा. शुभमचे व्हिडिओ पाहत जा, शॉर्ट व्हिडिओ आहेत. आज पण अपलोड केलेले व्हिडिओ पहा, मोठे लॉंग व्हिडिओ पहा, जे की 2 मिनिटापासून 5 मिनिटापर्यंत. एकच व्हिडिओ 5 मिनिटाचा आहे, बाकी सगळे 2 मिनिटाचे, 3 मिनिटाचे, 1-1.5 मिनिटाचे व्हिडिओ आहेत. आणि लाईव्हचा टाईम आता आपण दररोज 8, सायंकाळचा 8चा ठरवू. आज दुपारून लाईव्ह आलो होतो, नंतर आता 8ला येऊत म्हणलं तर काही कारणास्तव 10च वाजले आणि लाईव्ह आलो तर नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं लाईव्ह कटला आणि नंतर आता आडवा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न केला. तर बोला, सगळ्यांनी सपोर्ट करा. दोघं जण लाईव्हवर आहेत, तर एक लाईक आहे. कोण कैलास दादा असतील एक आणि एक दुसरा, दोघं जण. कैलास दादा, मॅसेज करा, लाईक केले नसेल तर लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. आज आपले इंस्टाग्रामचे 13,000 फॉलोअर्स कालच झाले कंप्लीट 13,000. तसाच यूट्यूबला पण सपोर्ट करा. बोला, चॅनलवर जा, व्हिडिओ पहा. जास्त वेळ थांबणार नाही हे लाईव्ह, कारण मला माहीत आहे या लाईव्हला व्ह्यूज येत नाहीत. आणखी 1-2 मिनिटं थांबल लाईव्हवर आणि कट करल. बोला, कुठून लाईव्ह पाहता, मॅसेज करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपले सबस्क्रायबर तर कंप्लीट झालेलेच आहेत, राहिला वॉच टाईम, तर वॉच टाईम लवकरात लवकर तुम्ही जर तुमचा जर सपोर्ट राहिला तर वॉच टाईम लवकरच कंप्लीट होईल.
याच्यावर सर्व शेतातले शेतकरी व्हिडिओ येतात. शुभम आता रोज 5 वाजता शेताकडे जातो, 5, 5:30 वाजेपर्यंत व्हिडिओ अपलोड करतो. दररोजचा त्याचा टाईमच आहे आणि एकच टाईम राहिला पाहिजे व्हिडिओ अपलोड करायचा. कोणताही दुपारचा ठेवा किंवा सकाळचा ठेवा किंवा सायंकाळचा ठेवा. मधामध्ये आता मला अनुभव येते ना, तर दुपारून 4 ते 5च्या दरम्यान व्हिडिओ अपलोड केले, त्याला व्ह्यू चांगले आले. आणि संध्याकाळचा आता दोन व्हिडिओ अपलोड केले, तुम्ही जाऊन चॅनलवर पहा, दोन्हीला व्ह्यू नाहीत त्या. किती जरी व्हिडिओ तुमचा चांगला बनला तर ते टायमिंग चुकला की व्ह्यूज पण येत नाहीत. आता संध्याकाळच्या 8 वाजता दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, 15-20 व्ह्यूवर अडकून बसले ते व्हिडिओ. आणि ते 4 ते 5च्या दरम्यान, 5च्या दरम्यान दररोज जे अपलोड करायचा टायमिंग असतो, त्या टायमिंगमध्ये अपलोड जे व्हिडिओ केले त्यांना व्ह्यूज चांगले येतात. 10,000, 5,000, 20,000, ते ताबडतोबच 1000, 2000वर व्ह्यू जाते, व्हिडिओ जाते. आणि 10, 20,000, 80,000, लाखापर्यंत व्हिडिओ गेले आहेत काही. 1 लाख काहीतरी हजारावर एक आहे, 80,000वर एक आहे, 70,000वर एक आहे, 60,000वर एक आहे. चांगले व्ह्यूज येत आहेत. आणि असे जर व्ह्यूज आले लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, तर चॅनल मोनोटाईज व्हायला काही जास्त वेळ लागणार नाही. 10-10 लाखाचे 10 जरी 10, 5-5 लाखावर, 10 लाखावर 10-20 व्हिडिओ जरी गेले तरी 100 लाखावर, म्हणजे एका कोटीवर चॅनल 90 दिवसात जर 1 कोटी व्ह्यू आले तर चॅनल मोनोटाईज होऊन जाईल. तर तुमचा जर सपोर्ट राहिला तर लवकरच चॅनल मोनोटाईज होईल. गोड बातमी. नाहीतर लाईव्ह न हो, दोन्ही आपले चालू आहेत प्रयत्न, लाईव्ह पण घेणं चालू आहे. लाईव्ह न होईल चॅनल मोनोटाईज किंवा शॉर्टच्या व्ह्यूनं. तर सर्वांनी सपोर्ट करा, लवकरच चॅनल मोनोटाईज होईल तुमचा जर सपोर्ट राहिला असाच तर. एक लाईक आहे, मला माहीत आहे, आडवा लाईव्ह घेतला की व्ह्यूज येत नाहीत. व्हर्टिकलमध्ये म्हणजे मी शॉर्ट फीडमध्ये लाईव्हच जात नाही आहे. आडवी लाईव्ह घेतली की. उभी जर लाईव्ह घेतली तर शॉर्ट फीडमध्ये जाते आणि व्ह्यूज येतात. चला बस, बंद करू लाईव्ह आता, कारण किती वेळ जरी बसलं तरी या लाईव्हला व्ह्यू येत नाहीत, तर काला टाईम वेस्ट करायचा. आणि या व्हिडिओला जर लाईव्हला व्ह्यू आले तर नंतर इथून पुढे आडवी पण लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करा. चला बाय, बंद करू.